व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ही तुम्ही गर्दी बघा. हे आहे सोमवारचं मार्केट. या मार्केटमध्ये नेहमी एवढीच गर्दी असते. हे मार्केट परेलमध्ये आहे आणि इथे सर्वजण मार्केटमधून वाट काढून काही ना काही घेत असतात. या मार्केटमध्ये तुम्हाला प्रत्येक वस्तू ही बघून घ्यायची आहे, त्याचबरोबर क्वालिटी पण चेक करायची आहे. आणि हो, मार्केटमध्ये तुम्हाला यायचे असेल तर चार नंतर या आणि लवकर या, जेणेकरून तुम्हाला मार्केट फिरायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला ज्या गोष्टी घ्यायच्या त्याही छान घ्यायला भेटेल. आणि जशी संध्याकाळ होते तशी ह्या मार्केटमध्ये गर्दी वाढत जाते, त्यामुळे तुम्हाला वस्तू नीट चेक करून घ्यायच्या आहेत. म्हणून तुम्ही लवकर या मार्केटमध्ये, जेणेकरून तुम्ही चेक करून कपडे घेताल. आणि कपड्यांचा इथे खजिना आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही या इकडे, तुम्हालाही नक्की आवडेल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओमध्ये जाणून घेऊया काय काय या मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
Back to my channel. तर आज मी आली आहे परेल इथे. परेल इथे ना आठवडी बाजार असतो सोमवारचा. तर ह्या बाजारात खूप अशा आहेत ना आपल्याला लहान गोष्टीपासून मोठ्या गोष्टी अशा आपल्याला इथे मिळतात. तर आपण त्या बघणारच आहोत. पण ते बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. आणि इथे कसं यायचं, हे आहे परेल, प्रॉपर परेलमध्ये आपण आहोत. हा आहे परेलचा ब्रिज आणि या ब्रिज खालना जर आपण आलो ना तर परेल स्टेशन आहे. फक्त दहा ते पाच मिनिटांच्या अंतरावर हा आपल्याला सोमवारी बाजार बघायला नक्कीच इथे मिळेल. तर नक्की तुम्ही या. चला तर एक एक करून आता आपण जाणून घेऊया. या मार्केटमध्ये जर मी बघितलं तर छान छान अशा मोत्यांचे असे लॉंग हार आहे. कसे आहेत हे दादा?
शंभर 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 रुपये.
शंभर रुपये. आणि हे सगळे जे आहेत ते
हे तीस वाले आहेत, पन्नास वाले आहेत.
वाव छान आहे. हे एक ओपन करा आंबोड्याचा. आणि हे गुलाब आहेत ते तीस रुपयापासून. आणि ही ठुशी आहे ती आणि कानातले पन्नास रुपयाला. वाव.
नको.
आणि सिल्वरच दाखवा. नेहमी बसता तुम्ही इथे? दर सोमवारी ह्या मार्केटमध्ये अशीच गर्दी असते आणि असेच इकडे सगळेजण घेत असतात. अं, ह्या ताई आहेत. हाय, तुम्ही घेतला ना हा?
हाय. हो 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 आवडला.
आवडला तुम्हाला?
आता लग्नाचा सराई आली आहे, त्यामुळे लागणारच आहेत या वस्तू स्त्रियांना, त्यामुळे मी पण आता एक घेतला.
अच्छा, पण खूप छान भेटायचे एवढ्या छोट्याशा ह्याच्यात.
हो हो, छान आहे आणि कमी आहे, दरात कमी आहे, कमी दर आहे.
आणि मला ते तुळशीचा तर भरपूर आवडलं.
आवडले ना?
पन्नास रुपयामध्ये छान आहे. इथे ह्या मार्केटमध्ये ब्लब फॅन्स पण आहेत असे जे आपल्याला बघायला भेटतील. दादा दाखवा.
कलरफुल आहे. काय रेंज आहे याची? हा दीडशे रुपये. आणि हे जे असे ब्लब्स आहेत ते
वो व्हाइट है.
व्हाईट मध्ये पण आहे. अच्छा, आणि ही दाखवा व्हाईट वाला ब्लब दोनशे. तर एक काकाही दर सोमवारी बसतात. या काकांकडे दोनशे रुपयामध्ये खूप छान सँडल असतात. काका बघा इकडे.
सब साइज मिलेगा बेटा.
थोडे मी पुढे आली, पुढे आल्यावरती हे असे टी शर्ट आहे. कसे आहेत दादा हे? शंभर रुपये. अच्छा, शंभर रुपयाला सगळे शंभर रुपये ते ऑल. अच्छा, आणि हे जे आहेत ते साईज आहे सगळ्या साईज मध्ये, लहान मोठ्या साईज. आणि पुढे हे जे आहेत ते शर्ट टू फिफ्टी मध्ये. अजून इथे मी पुढे आली तर पुढे आल्यावर अशा हंड्रेड रुपीज मध्ये छान टॉप होते, जॅकेट होते, असे बऱ्याच अशा आपल्याला इथे गोष्टी बघायला मिळतील. कपड्यांची आता बऱ्याच इथे व्हरायटी आहेत भरपूर अशा. हे बघा, अनलिमिटेड व्हरायटी आहेत. लॉंग मध्ये पण आपल्याला असे इथे भेटतील. मंडे मार्केट मध्ये आपल्याला हे असे छान छान टॉप भेटतील जे ह्या दादांकडे भेटतील. शंभर रुपयापासून स्टार्ट आहे ना दादा? तर असे इथे कुर्तेच होते सध्या.
बराबर आएगा.
हे कसे पूर्ण सेट आहे हा?
ये पूरा सेट है, शर्ट है, सब शर्ट है.
शर्ट है ना?
ये कुर्ता है
अच्छा, कैसा है वो?
ढाई सौ का है, तीन सौ का है और छह सौ वाला भी है, पाँच सौ वाला भी ऐसा है.
अच्छा ठीक. कैसे है बेल्ट यहाँ पे आपके पास?
एक सौ बीस.
लेदर के सिंपल में है, सादा वाला है।
सिंपल सादा वाला है.
और छोटे बच्चे बड़े बड़े लोगों का सबका है.
बच्चे का और बड़े का दोनों है, मतलब ये बच्चे का सत्तर रुपए का, सत्तर का, बड़े लोग का सौ.
अच्छा ठीक है. फिफ्टी रुपीज कोई भी लो. पन्नास रुपयामध्ये खूप सारे अशा व्हरायटी मध्ये बघा इथे टॉप भेटतात. आणि इथे ना खूप जण असे घ्यायला येतात. अजून मी थोडी पुढे आली तर या स्टॉलवर ही फिफ्टी रुपीज मध्ये असे सगळे ड्रेसेस आहे. हा वन पीस आहे, तोही फिफ्टी रुपीज मध्ये, फिफ्टी रुपीज.
भाई कैसा है?
चलो पैसा रखी में और ये आएगा.
फिफ्टी रुपीज कोई भी लो. आगे आगे वाला भी डेली रहते हो, एवरी मंडे? अच्छा, पचास रुपए है ना, बढ़ेगा नहीं ना?
हाँ भाई, बच्चा लो पैसा रखी में भाई।
ये सब फिफ्टी रुपीज में है ना?
नहीं. हाँ बोले
इकडे मी आली आहे, त्यांच्याकडे अगरबत्ती आहे, चंदन आहे, मोगरा आहे. कसं पाकिट आहे? पन्नास रुपये. किती आहे ग्राम आहे?
तीन सौ ग्राम डेढ़ सौ का.
अच्छा, तीनशे ग्राम दीडशे.
हाँ बोले अगरबत्ती भाई, पचास भाई, अगरबत्ती आगे पचास पचास रुपया कोई भी.
ये तो पचास.
हाँ बोले अगरबत्ती भाई, डेढ़ सौ वाले का पचास भाई, डेढ़ सौ वाले का पचास भाई. हाँ भाई, पचास लो पैसा रखी में डेढ़ सौ वाले का पचास भाई.
हे कशा आहे साड्या? दोनशे रुपये. अच्छा, टू हंड्रेड में ये टॉप है, single top.
Single top Set लेंगे तो साढ़े तीन सौ का आएगा.
अच्छा.
ये पैंट आएगा साथ में और ये टॉप आएगा.
हाँ, और ये सब नीचे है साढ़े तीन सौ ही.
साइज मिलेगा, हाँ, X L, double X L, three X L colour आएगा इसका.
चार सौ रुपये.
हाँ, देखो कपड़ा देखो,
कपडा छान आहे.
बढ़िया कपड़ा आएगा. ये सब साढ़े तीन सौ का है. एक्सएल चाहिए, एक्सएल भी मिलेगा.
थ्री एक्सेल मध्ये पण आहे तिथे.
ये पैंट हुआ
कैसा दिया?
साढ़े तीन सौ.
कैसा आहे दुपट्टा? पन्नास रुपये. आणि ते ते शंभर शंभर रुपयाला आहे ते.
शंभर.
आप भी हर मंडे रहते हो?
वो नहीं है, वो नहीं है.
अच्छा, शंभर रुपयाला ह्या आहेत पर्स बऱ्याच यांच्याकडे. आणि छोट्या आहेत त्या छोट्या, ये वाला कुठल्याही घेतल्या तर शंभर रुपये. हंड्रेड वाला है ये सब कुछ. ये हंड्रेड वाला है आगे का और पीछे वाला दो सौ. अच्छा, शंभर दोनशे मध्ये इथे बऱ्याच व्हरायटी आहेत. बऱ्याच इथे व्हरायटी आहे. छान छान जॅकेट आहे. वाव, बघा शंभर रुपयामध्ये.
सौ रुपये सौ.
हंड्रेड रुपीज मध्ये इथे आपल्याला लेगिन्स ही भेटतील सगळ्या साईज मध्ये
एक्सल डबल एक्सल का टू हंड्रेड.
सब आहे ना.
डबल है.
कॉटन आहे.
डिजाइनर है.
दोनशे दोनशे रुपयामध्ये इथे बऱ्याचशा साड्या आहेत. आणि ह्या कशा आहेत दादा? पाचशे रुपये. एखादी पॉसिबल आहे ओपन करून दाखवायला? दाखव. पाचशे रुपयामध्ये ही बघा सुंदर साडी आहे.
ये भाई दो सौ भाई दो सौ दो सौ पाचशे नहीं,
पाचशे रुपयाची नाही? वाव, छान.
एक मिनिट.
आणि या सगळ्या त्या दोनशेच्या आहेत.
ये दोनशे रुपये, पाच सौ रुपये, ये पाच सौ रुपया, पाच सौ रुपया.
फाय हंड्रेड ला आहे ना? छान आहे वर्क. मला ही पूर्ण ओपन करू. छान आहे, लाईट कलर मध्ये खूप सुंदर साडी आहे. कसे आहेत अंकल?
सिंगल है टॉप एक सौ साठ,
वन सिक्स्टी.
टू पीस है
डबल
डबल टू पीस तीन सौ, सॉरी अढ़ाई सौ रुपया.
अडीचशे रुपये. अच्छा, हे बघा इथे सिंगल पीस ही भेटेल आणि असं आपल्याला डबल ही भेटेल. अडीचशे ला आहे.
है दो सौ बीस.
दोनशे रुपयामध्ये ह्या सर्व जीन्स आहेत.
ये डेढ़ सौ का चार है, वो सौ
इथे पिलोचे कव्हर ही आहे. हे बघा इकडे दाखवल्याप्रमाणे मस्त आहेत पिलोचे कव्हर. कसे ते?
शंभरला चार है, डेढ़ सौ का चार.
हे शंभरला चार आहे. अच्छा, बघा पिलोचे कव्हर आहेत शंभरला चार. आणि हे दाखवा.
ये डेढ़ सौ का चार है.
दीडशे ला चार. मोठे आहे ना, मोठी साईज आहे ना?
सब साइज है. ये ऊपर देखो सौ रुपये.
मध्ये इथे भरपूर असे ना टॉप आहेत. जे टॉप हे दादा मला दाखवतात हे बघा दोनशे रुपये.
और भी बहुत सारे वेरायटी
हम्म. ये जरा चेक्स चेक वाला दाखवा. चेक्स
इसमें कलर मिल जाएंगे आपको, साइज भी मिल जाएगा सब. ये दो सौ रुपये हाँ, कॉटन कपड़ा आएगा और
दो सौ रुपये. आणि हा जो टॉप आहे हा तीनशे रुपयाला आहे.
कुछ भी रहेगा तो वापस रिटर्न, कलर फेड हो.
ये वाला है. सातशे वाले है.
पाचशे आणि सहाशे वाले काटापदराचे.
हाँ, सातशे वाले है.
रुपीज मध्ये इथे फ्रॉक ही खूप छान आहेत. खूप छान छान कपडे. अंकल हे दाखवा मला, मोठ्या मुलींसाठी आहे ना, दाखवा. अच्छा, हे ते दोनशे रुपये. अरे वा, छान आहे.
सही है, हंड्रेड रुपीज. जीन्स कैसा है?
सौ रुपया.
Hundred rupees. इकडे जर तुम्ही आला तर शंभरला तीन अशा शॉर्ट भेटतात. तर ह्या अशा शॉर्ट आहेत बऱ्याचशा, जे शॉर्ट आपण घेऊ शकतो. दादा, हे कसे आहेत?
ये सौ का तीन है चड्डी.
आणि हे?
ये तो सौ पचास का तीन.
पचास का तीन. टॉप आहे ना हो?
हे बघ नंदिनी.
चड्डी.
नाही ना, भेटतच नाही.
तर हा बघा, हा आरामशीर बसलेला. मी आली तर मला सांगतोय शंभर रुपयाला पॅन्ट आहे. खूप छान आहे ह्याच्याकडे पॅन्ट. हे बघा, साईज वाईज आहे. अच्छा, वाव, मस्त आहे. तर शंभर रुपयामध्ये हा दादा आहे, याच्याकडे दरवेळी आला ना असे छान छान असे शॉर्ट भेटतात. मस्त आहे खूप. हंड्रेड रुपीज मध्ये भरपूर असे आपल्याला ह्याच्याकडे बघायला भेटतील. साईज तुझ्याकडे ह्याच आहे शॉर्ट मध्ये? फ्री साईज आहेत ना? तर ह्याच्याकडे सगळ्या ह्या फ्री साईज आहे. मार्केटमध्ये ही असलेली गर्दी, दर सोमवारी अशीच गर्दी असते. आणि हे बघा,
सौ रुपये.
कैसा है भाई?
सौ रुपये.
सौ रुपये. ये भी सौ रुपये.
हाँ, सब सौ रुपये, सब सौ.
सगळे शंभर रुपयाला आहे सांगतो. खूप हा स्वस्त बाजार असतो.
हो गया, उसको दे देना.
कैसा है कुर्ती?
हंड्रेड.
रुपीज ना?
का पचास
ज्यादा बेचते तो क्या होता है?
पन्नास रुपये. टी शर्ट
शिवरी में शिवरी में
पचास रुपया पचास.
नहीं नहीं, मैं शिवरी में लाके खड़ा रहूंगा आपके पास, आपके पास खड़ा रहूंगा ना.
कसे आहेत पॅन हे? फाय हंड्रेड, चारशे रुपये. ओ उठाव दादा, येल्लो वाला. कसे? कसे हो? कैसा है वो?
वन फिफ्टी का है, फोल्डेबल भी है.
वन.
खत्म हो गया, दो पीस बचा है.
तर ह्या परेलच्या आठवडी बाजारामध्ये घरात उपयुक्त अशा वस्तू मिळतात, तेही अगदी तीस रुपयापासून ह्या दादांकडे भेटतात. तर तुम्ही कधी ह्या साईडला आलात किंवा आपण इथे राहतोय तर तुम्ही नक्की ह्या मार्केटमध्ये जा. खूप रिझनेबल प्राइसमध्ये आपल्याला घरात वापरणाऱ्या इथे वस्तू मिळून जातील. आणि यांच्याकडे नेहमी काही ना काही युनिक असतं. आता ही गायनी आहे चहा गाळण्यासाठी. जसे हॉटेल्स असतात त्यांच्यासाठी हे अशी गायनी घेऊन येतात आणि ह्याची प्राइस फक्त शंभर रुपये. अशा बॅग्स आहेत या मार्केटमध्ये ज्या स्कूलसाठी मुलांना उपयुक्त पडतील. बेडशीट आहे ज्या खूप रिझनेबल प्राइसमध्ये असतात. पुढे अशा चपला आहेत ज्या चामड्याच्या पण असतात आणि खूप रिझनेबल असतात. दोनशे रुपयापासून इथे स्टार्ट होतात. मग ते शूजमध्ये असू दे, फॅन्सी आयटम असू दे किंवा अजून आपल्याला कुठल्या पॅटर्नमध्ये पाहिजे अशा इथे आपल्याला नक्कीच मिळून जातात. पुढे पुढे जसं तुम्ही जाणार तसं अजून व्हरायटी भेटणार. तर ह्या मार्केटमध्ये आपल्याला घरात वापरणाऱ्या वस्तू तर तुम्हाला दाखवल्या, गॉगल्स आणि कपड्यांचं तर हे खूप मोठं मार्केट आहे. आणि ह्या मार्केटमध्ये लहान मुलांचे, त्याचबरोबर जेंट्सच्या जीन्स, टी शर्ट, शर्ट या सर्व आहे ना जे कपडे आहेत खूप रिझनेबल प्राइसमध्ये भेटतात. आणि हे दादा आहेत यांच्याकडे जे सूट पॅटर्न भेटतात लेडीजसाठी ते अवघ्या दोनशे रुपयापासून असतात. आणि ह्यांच्याकडे ना हे जेव्हा मार्केटमध्ये येतात त्यावेळी लगेच आहे ना त्यांच्याकडे संपून जातात. सिलेक्टेडच मला यांच्याकडे बघायला भेटले, मी पोचले ते. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला हे मार्केट? आणि हे मार्केट दर सोमवारी भरलं जातं. दुपारी साडेतीनला भरतं ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत हे मार्केट चालू असतं. आणि हे अवघ्या परळ स्टेशनच्या दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि ह्या मार्केटमध्ये लेडीजसाठी तर प्रचंड ऑप्शन आहे.
जसं झालं कुर्ती झालं, शॉर्ट झाले, वन पीस झाले, अजून बऱ्याच व्हरायटी आपल्याला इथे मिळून जाते. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. त्याचबरोबर जेंट्ससाठीही भरपूर ऑप्शन आहे. जीन्स झालं, टी शर्ट झाले, शर्ट झाले, अजून शॉर्ट त्यांच्यासाठी झाले, लहान मुलांसाठी बऱ्याच ऑप्शन आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये उपयुक्त अशा वस्तू इथे मिळतात, त्याही अवघ्या तीस रुपयापासून. तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघितलं असेल तर नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.